नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हाला घटस्थापनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. मस्तपैकी आता सगळे काय दांडिया वगैरे गरबा वगैरे ते तर तुम्ही खेळणारच आहे, आम्ही पण खेळणार आहे घरच्या घरी. तर आता बघूया, आज तर पहिलाच दिवस आहे. तर आता तुमच्या आहे ना वहिनींपाशी घेऊन जातो मी, मम्मीपाशी पण घेऊन जातो. चला बघूया. हाय मामे,
हाय हॅलो.
हॅलो. काय साडी घातली तू एकदम खतरनाक मध्ये.
मग आज पिवळा कलर आहे ना देवीचा.
आज पिवळा कलर आहे. तर तुम्हाला तुमच्या दोन वहिनी बघायच्या आहे का? हे बघा इकडं.
हाय.
कोण बोललो तुम्हाला हाय करायला? हा हाय वहिनी, hello, कोण बोलताय?
Hi, how are you? तुम्ही
तर बघा मस्तपैकी आवरले या दोघींनी पण, आणि सकाळपासून एकदम असं आवरलेच आहे यांनी. का हो?
छान दिसतोय.
आंब्याची नकटी नकटी भावली ग हे.
गाणं म्हणू नका.
आणि आमची मम्मी, आमची मम्मी इकडे या साईडला बसली आज.
ऐका, हे कोणतं गाणं आहे आंब्याची हे मी नवीन बनवलंय.
सून असलेले एकदम खतर, काय सासू असलेले एकदम खतरनाक रुबाब आहे. है ना मम्मी? काय म्हणते?
रुबाब आहे सासू असल्यावर.
रुबाब आहे ना, असं काही नाही आहे.
नाही असं काही नाहीये. असं काय नाही.
हा हा मम्मी, मी हजार वर्ष लावतो. हा आवाज बघ.
आता कसं सगळीकडे गरबा सुरू झालाय ना,
आंब्याची चटणी नक्की पाहिजे.
हा
त्याच्यामुळे तर आमच्या पण तुम्हाला गरब्याचे व्हिडिओ येत जातील. ओ हॅलो.
हॅलो मम्मी बनणार आहे मस्त पैकी. काय बनणार आहे मम्मी तू?
मी
काय काय ते नाही ते.
ते गणपतीत झालं, ते गणपतीत झालं.
हा काय मम्मी, मग यावेळेस काय करणार तू? गरबा कसं खेळणार आहे? एकदा दाखव बरं, तुमच्याकडे गरबा कसं खेळताय? एकदा एकदा एकदा.
हे असं नाही जमत चपात्या भाजता भाजता.
अगं बाई, ती दया भाभी नाही का, चपात्या भाजता भाजता गरबा खेळून दाखवते.
मग
टॅलेंट आहे तिच्यात.
हा टॅलेंट म्हणजे.
लाटणं घेऊन
हा दाखव ना एकदा करून.
नाही हो, हे नका सांगू मला प्लीज.
अगं दाखव ना, अगं लय सोपं आहे वहिनी, सोपं आहे का नाही सांगा बरं.
मम्मी सांगो यांना. हा मग उलटणी घेऊन पण ती दया भाभी करते.
हा दया भाभी करते का नाही तसं पण?
मग नाश्ता वाळ कर देता देता जेठालालला करते.
हा ए बाबूचन,
याच्यावरनं सिद्ध होतंय कोण जास्त जेठालाल. नाही बाबा, स- सगळ्यांनी मम्मी तुम्ही सांगा, उलटा चष्मा कोण म्हणत बघत घरात सगळ्यात जास्त?
अगं आम्ही बघून थकले बाई. जास्त कोण बघतो? सगळ्यात जास्त कोण बघतो?
भूमी
आहे का नाही? बघते ना मम्मी.
भूमिका भूमिका वाकचौरे बघते.
हा तिला याच्यावर मी बोललो होतो, तुझं फेसबुक डिलीट करून टाकीन मी.
हा बोलला होता संदीप, खरंच बोलला होता.
मग ज्याला येतं त्यांनी गरबा खेळून दाखवला पाहिजे ना.
थांबा,
हे हे नाही बघत, पिक्चर नाही बघत जेवताना, नुसतं मोबाईल घेऊन.
लय पिक्चर बघतो लय,
कोण? अगं मी फक्त शॉर्ट, मम्मी मी फक्त शॉर्ट व्हिडिओ बघत असतो.
माझं घेऊन
सारखा पिक्चर मध्ये असतो तो रात्रीचा.
हा
हा
रात्री दिवसा नाश्ता करताना, जेवताना.
हा, रात्री Bigg Boss, Bigg Boss,
हा
Bigg Boss mummy, Bigg Boss.
Bigg Boss.
<laughs>
सगळीकडे मोबाईल लागतो भाऊजींना आमच्या.
तुम्ही काय बनवताय आज मस्त पैकी? पण आज जाऊ द्या, काही म्हणाले सुंदर दिसतंय तुम्ही.
Thank you so much.
Thank you so much. तू तर गपचूप बसच बस.
माझी साडी हळदीची आहे ना माझ्या.
हा हा प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला यांनी एक एक साड्या ठेवलेल्या आहे, है ना?
आ. मग विषय आहे का?
विषय आहे का? बोला, काय म्हणते, काय म्हणत होते मागाशी?
काय आमची घरातल्या साडी आहे. आमची घरातल्या.
हा, ही काय म्हणत होती साडीवरून भूमी?
अहो म्हणलं आम्ही नवीन नाही घेत, घरातल्या सगळ्या साड्या आहेत, कळलं?
हा
हम्म
सांगा हो मम्मी.
मम्मी, पण जाऊ दे, या दोघींपेक्षा तुझले भारी दिसते मम्मी.
काय
मग विषय आहे का सासू कोणाची?
हा ना, तुझले भारी दिसते,
हम्म.
मग
आहे की नाही?
आम्ही सगळे छान दिसतो.
सगळे छान नाही, तू बघ भारी दिसते पण. वा,
Thank you thank you thank you.
जाऊ दे आता, भूमी पण भारी दिसते.
म्हणा मम्मी, धन्यवाद मंडळ आपलं.
आपले ऋतू पण खूप कामाचे आहे, कारण की व्हिडिओ चालू आहे ना, तर सांगते मी काम करते, तुम्ही बोला,
थांबा ना.
हा हा
आम्ही काम करतोय. हो, आणि ही पण खूप कामाचे आहे, आपलं काम चालू आहे त्यांचं, प्लस व्हिडिओ चालू आहे ना त्याच्यामुळं.
हा, म्हणजे काम आजच चालू असतं का मम्मी यांचं? हा,
मी हे ठेवत होते सगळं नीट. मी हे पुसलं ना ते असं बंद केलेलं.
या वेळेस तुम्ही गरबा दांडिया वगैरे घरातच खेळणार आहे, बाहेर
तर आम्ही ह्या बारी पण दांड्या घरातच खेळणार आहे.
दरवेळेस घरातच घरातच खेळतो,
का का खेळणार माहिती आहे घरात?
जसं आपलं युट्यूब चॅनल आलं तसं आम्ही गरबा घरातच खेळतो, बाहेर खेळायला जात नाही.
घरातच खेळतोय.
आणि बाहेर खेळणं म्हणजे खूप गर्दी असते आणि घरामध्ये पण आपले घट बसलेले असते, तर घराला आपण दरवाजा लावू शकत नाही. तर मी नाही जाणार शक्यतो, पोरींना पाठवून त्यांच्या मिस्टरांबरोबर,
नाही आम्ही
नाही
त्यांच्या
जातच नाही.
नाही, मी नाही घेऊन जाणार बाई, मी तर अजिबात घेऊन जाणार नाही.
आम्ही पण नाही येणार.
हा, का नाही घेऊन जाणार माहितीये का? आमच्या इकडे ना मित्रांनो जास्त दांड्या वगैरे भरत नाही, फक्त एक दोनच मंडप मंडळ आहे यावेळेस, बाकी काहीच नाही.
हम्म
खरं आहे का नाही? आणि गेल्यानंतर तर बाप रे बाप, लयच अवघड आहे.
मज्जा म्हणजे कुठं बघायला, साईन धारावीला, म्हणजे ती आमची यांचा यांचा जन्मच तिथं झालेला आहे.
हा,
बचपन का प्यार.
बचपन का प्यार आहे तिथं पोरांचा माझ्या.
बचपन का प्यार. हा, म्हणजे ह्या वेळेस खरं म्हणजे आहे ना, ह्या वेळेस खरं म्हणजे ना आम्ही सुरतला जाणार होतो दांड्या खेळायला, पण जाऊ द्या नाही, आता मी पण लग्न केलंय ना, म्हणून काय जाता येणार नाही मला, नाही तर भूमी
आणि आम्हीच जाणार नाही मम्मी नसताना. सांगितलं नाही मला तुम्ही.
आणि तो
हे कधी ठरलंय यांचं?
मी तर हा
त्यांचं ठरलं होतं माहितीये.
त्याचं कधी पण काय ठरत.
हा कधी सुरतला?
मग मी जाणार होतो माहिती आहे का मम्मी, पण आता काय करते तू म्हणते ना
आता सांगता नाही येत, आता उद्या माहिती.
आणि हा तुम्हाला सांगायचं राहिलं मला, थांबा एक मिनिट.
तू.
ढेंटडेन, ढेंटडेन, ढेंटडेन. हे काय तुम्ही ओळखू शकताय का सर्व?
उलट असं
हा असा सुंदर असा कप आहे, तर मला खूप आवडतो.
हा
आणि हे तीन असे कप मला गिफ्ट दिले आहे, म्हणजे माझ्या
हा माझ्या
मी आता चहा पिलेला आहे मामा, बर का.
लाडक्या लाडक्या म्हणजे माझ्या लाडक्या भावानी. तर भाऊ भाऊला म्हटलं मला कप पाहिजे नाही, तर त्यांनी मला आम्हाला तिघींना पण असे कप पाठवले.
हम्म
मस्त पैकी किती छान कप आहे, बघू शकताय तुम्ही. वा वा वा, असे हे पण आहे, त्याला काय म्हणतात, पाय पण आहे आणि
हा मम्मी भारी कप भारी आहे. हम्म
पाय पण आहे.
दांडा पण आहे. आता तिसरा कप आहे ना, तो मी साईडला ठेवून दिलेला आहे. म्हटलं इथे एवढी जागा नाहीये, यांनी चाय पिले ना त्याच्यामुळे.
मम्मी मी तुम्ही ना एक गाणं बोलतो, त्या गाणं तुम्ही फक्त मला थोडा आर्ट करून दाखवा. अ नितल तारा रे करा ना, मौसम लाया पाय बघितलं ना, मी मगापासून भूमीला म्हणते करून दाखव, पण भूमीने करून दाखवलं नाही, मम्मीने एका मिनिटात करून दाखवलं.
प्यार का मौसम हा नाही, मी चपात्या करते, मी हे करते.
हा आगा आता बघ, आता बघ, आता मी परत गाणं म्हणतो बरं का.
साडी ओली झाली माझी.
ओ मेरे सोना रे सोना रे सोना रे ओ ये चांदी काय काय म्हणतात मम्मी पुढं?
तर बघा तुम्ही सांगते एकदा बघा, थांब रे,
ओ मेरे सोना रे सोना रे
हा हा हा
थांब एक मिनिट.
सोना रे.
हा
माझी शिकवण शिकवण पोरींला जर चपाती जाड येत होती, खरी गोष्ट आहे ना, तुम्ही
हा
हम्म.
सगळ्यांनी सांगायचं,
हम्म
सगळ्यांनी त्यांना नाही माहित.
तुम्ही तुम्ही सांगायचं, तुम्ही सांगायचं दोघींनी. तर आता ह्या ठिकाणी चपाती म्हणजे तुम्ही असं तोंडात घास घातल्याबरोबर वाव किती सुंदर चपाती आहे, ते पण वाकचौरे बाईच्या सुनांनी बनवल्या.
म्हणजे
आणि आणि आता आमचं भांडण होत होतं पातळ लाटण्यासाठी.
तर ह्या बघा किती छान अशी चपाती आहे. तर खूप छान असा स्वयंपाक शिकल्या आहे पोरी. आता काय मला आता येत होतं, पण ते कसं प्रत्येकाची माहेरची पद्धत वेगळी असते आणि सासरची पद्धत वेगळी
म्हणजे दोघांना पण काहीच येत नव्हतं. हा म्हणजे
हे काय करते
असते.
मम्मी
माहितीये?
हा नाही तसं नाही, तर प्रत्येक
आवड धोबड येत होतं असं म्हण ना. <laughs>
मम्मी चांगल्या भाषेत सांगू राहिले, तुम्ही उगाचच चव घालवायच्या भाषेत करू राहिले.
हा
बरोबर आहे. हा. मग
सगळं ना मम्मी लगेच बोलली की लगेच बरोबर आहे ना.
मग बरोबर तर बरोबरच बोलणार
मग विषय का?
हा मला
आहे.
तर असं आहे आमच्याकडे.
माहिती आहे ना.
म्हणजे तुम्हाला मी सांगितलं, मग त्यांना त्यांचं नको का नाव निघायला, बरोबर आहे की नाही?
नको मी केलं म्हण ना डायरेक्ट.
कमेंट मध्ये सांगा बरोबर आहे की चुकीचं.
काय बरोबर आहे काय चुकीचं सांगायचं चपात्याचं?
मी बोललेलं मी बोललेलं
हा.
हा मम्मी बोललेलं ते बरोबर आहे की चुकीचं ते पण सांगा नक्की. आणि मित्रांनो दांड्याचा ब्लॉग आम्हाला आम्ही शंभर टक्के ब्लॉग काढणार आहे, तो पण तुम्ही नक्की बघत जा. आणि ह्यावेळेस जास्त करून मेकअप करून करून काढणार आहे का ग मम्मी?
या वेळेस ला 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 देवी बनणार.
मेकअप करून
हा बाबू
मम्मी देवी बनणार आहे.
भूमिका आणि ऋतू, मी नाही बाबा, मी नाही मी नाही बनणार.
हा मी मागच्या वेळेस काढायला गेलो होतो मी व्हिडिओ, ते कालचं नाही का?
मम्मी देवी माता बनणार आहे. देवी माता.
हम्म
हा मी संदीपची व्हिडिओ दाखवते तुम्हाला.
नको दाखवू मम्मी, बघितली मी ते कमेंट लय वाईट वाईट केलं ते आपले म्हणजे अर्धे जे बाहेरचे लोक आले होते ना आपले, म्हणजे आधी मध्ये व्हिडिओ बघतात ते कमेंट केली होती
हा जाऊ दे ना, करू दे, एखाद्याला सवय असते.
जन्मे माईली की दुआ.
असं. नाही
नाही तसं नाही, ज्याला करायचे असेल वाईट तो करेन, ज्याला चांगली करायची असेल तो चांगली करेन.
आपली युट्यूब फॅमिली ज्यांनी
मम्मी आपण फक्त आजपर्यंत हसवतच आलोय का नाही सर्वांना,
हा मग
आणि हसवतच राहायचं, जसं आहे तसंच राहायचं, वेगळं काही बनायचं बनायचं.
आहे का नाही? म्हणजे लोक काय म्हणजे दोन तीन जण काय म्हणतात की पैशासाठी काही पण करतात.
बोल तू, तू बोल.
मग मी त्यांना कमेंट
असं काही असं आता मी सांगू का, पैशासारखे साठी असं काही नाहीये. सगळे वेशभूषा वेशभूषा वेगवेगळे करून काढू शकताय, असं नाही का मुलगा देवी बनला म्हणजे असं त्यांनी एक वेश घेतलं देवीचं, असं काही नसतं का पोरीच देवी बनल्या पाहिजे आणि त्यांनीच व्हिडिओ काढली पाहिजे, असं
हा ना मग व्हिडिओ काढू शकत नाही.
आणि असं मुलां
काही नसतं. जर जर मुलगी मुलगा बनू शकते तर मुलगा मुलगी का नाही बनू शकत?
बरोबर आहे वहिनी, you R absolutely right.
हा
किती वर्षातून खरं बोलले.
तर ऐका, तुम्हाला सगळ्यांना सांगते, आपल्या युट्यूब फॅमिलीला एखादं वाईट असतंच आहे, त्याचं आम्ही मनावर घेत नाही आणि आम्हाला घ्यायचं पण नाहीये. आणि प्लस तुम्हाला सांगते, आम्ही काही पैशाच्या मागं लागत नाही. आमच्या ज्यांनी जेवढं होतो तेवढ्यातच आम्ही खुश राहतो. आणि पैशाच्या मागं लागला असतो तर आमचे किती युट्यूब चॅनल आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर तर आम्ही ह्या ठिकाणी ना तर एक दिवस पण असं सोडला नसता.
आतापर्यंत आम्ही आमच्या घरात पण गेलो असतो.
तर आम्ही आम्ही फक्त जेवढं आहे तेवढ्यातच आपण खुश राहतो, हा विचाराने जगायचं.
हा.
जास्तच्या अपेक्षा आम्हाला ही सवय नाहीये.
आणि आम्हाला माहिती आहे वाईट कमेंट कोण करतं. कधीतरी उठून येते आमच्या चॅनेलवर आणि वाईट कमेंट करून जाते.
हा ना मला
जे आणि हा शब्द आम्ही बोललोय वाईट कमेंट करणाऱ्यांनी, ज्यांनी सबस्क्राईब केलंय आमच्या चॅनेलला, जे रोज व्हिडिओ बघता आमच्या, आमचे शब्द त्यांच्यासाठी नाहीये.
हा.
हा म्हणजे जे अधून मधून येतात त्यांना बोललोय आम्ही.
काय हो मम्मी? हा, अधून मधून येता पण
म्हणजे एका एका मॅडमने ना लय वाईट कमेंट केली होती, जाऊ दे आता मी ती कमेंट काही बोलणार नाही, पण मला असं वाटलं होतं की त्यांचं असं त्यांचे एक video पण आहे.
जाऊ द्या.
अरे एक मिनिट, जो असतो तो वाईट कमेंट करतो, तुला सांगितलं ना.
नाही त्याला रिप्लाय पण आले होते ना, तुम्हाला जे तुम्ही करू शकत नाही तर तुम्ही लोकांना कशाला नावं ठेवतात, बोलले आपल्या फॅमिलीचे पब्लिक.
आणि आतापर्यंत तेच ना, आणि आतापर्यंत वाईट कमेंट वर थांबलो असतो तर आतापर्यंत आपण इथपर्यंत पोहोचलोच नसतो.
You R right वहिनी, ॲब्सोल्युटली सगळं खरं आहे.
तर आम्हाला कमेंटचं काही वाटत नाही, आम्हाला वाटतं आमच्या अंगावर फुलं पडताय ते आपल्यासाठी चांगले आहे.
वाटतच नाही. जेवढे कोण लोक वाईट कमेंट करणार आम्ही तितक्या पुढे जाणार.
झाले मग.
काय हो मम्मी?
हम्म.
हा
बरोबर ना भूमी?
बरोबर.
हा.
चला मित्रांनो, सांगायचं फक्त एवढं सांगा.
तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माझी फॅमिली कशी आहे आणि तुम्ही आतापर्यंत काय स्टार्टिंग पर्यंत बघतच आले. जवळजवळ आम्हाला आता दोन वर्ष होऊन गेलं आमचे युट्यूबवरती व्हिडिओ चालू आहे.
हा
तर मेहनत पण भरपूर असती, सगळ्या गोष्टी करूनच करावं लागत्या, म्हणून आम्हाला जसा टाइम भेटेल तसे आम्ही व्हिडिओ काढत राहतो. असं काही नाही, आम्हाला हावरेपणा नाही कुठल्या गोष्टीचा. आणि तुमचा सपोर्ट आम्हाला नेहमी पाहिजे, शेवटपर्यंत पाहिजे.
हा. आणि कालच्या पण व्हिडिओला आम्ही अशीच नव्हती काढली, काल पण भरपूर मेहनत घेतली होती आपण त्यांना नटवायला, किती मेहनत घेतली होती. मम्मींची पार कंबर दुखली पार कितीतरी.
आणि एक मिनिट, मी नटवणारच असं माझ्या मुलांना.
हा
हो, मी त्यांच्या मागं नेहमी उभं आहे,
मम्मी नटवत्या बरं का. आम्ही पण इन्स्टाची व्हिडिओ काढायची ठरली ना नटायला, तर मम्मी नटवतात.
त्यांना नटवते मी. हा, काजळ नाही लावला पोरींनी, त्यांना मी काजळ लावणारच.
हा
हा.
हे कमी पडलं ते कमी पडलं, हे माझे काय म्हणतात, माझे संस्कार असेच आहे, असेच राहणार. आणि तुम्ही चांगला सपोर्ट करते असाच सपोर्ट करा. वाईट कमेंटला आम्हाला वाईट कमेंट करणाऱ्याला काही बोलायचं नाहीये. अजून तुम्ही वाईट कमेंट करा, ठीक आहे.
हा.
हा.
आणि काही काही लोक असं पण म्हणत्या का भूमीवर जास्त जीव आहे, ऋतूवर आज कमेंटच निघलंय तर बोलून टाकते, असं काही नाहीये.
हा, हे असं काही नाहीये.
आमच्या
हा ना.
हम्म.
दोघींना पण समान धरत्या मम्मी, त्याच्यामुळं हा एकदम
समान म्हणजे सारखेच आहे आम्हाला, समजलं.
हा.
सारखंच आहे. आणि सगळ्यांच्याच नजरेत, मम्मींच्याच नजरेत नाही, भाऊजींच्या नजरेत जेवढी भूमी आहे तेवढीच मी पण चांगली वहिनी आहे, चांगली बहीण
अशी तुलना काही नाहीये.
हम्म.
आहे त्यांच्यासाठी.
हा ना
म्हणजे सगळे जसं यांच्यासाठी मी आहे म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी, तशीच भूमी पण आहे, सारखंच बघतो.
सगळे आम्ही एकसारखे एकमेकाला म्हणजे सारखाच जीव लावतो, असं कोणाला आजं दुजं करत. आणि बाहेर जर असले कोणी तरी आमचं मन मोकळंच आहे, कुणालाच कुचक्यापणाने राहायचं नाही,
हा
कधीच नाही.
एकदम छानपैकी राहायचं. आमची फॅमिली म्हणजे खूप हसत खेळत, आणि देवापाशी हीच प्रार्थना करते की अशीच माझी फॅमिली असावा आणि असाच तुमचा सपोर्ट माझ्या मागं असावा.
हा
बस, बाकी याच्या पुढे काही नाही.
आणि आमची फॅमिली पण नीट राहावी आणि तुम्ही आम्हाला फॉलो करताय, तुम्ही आम्हाला सपोर्ट करता, तुम्ही पण असेच राहा गोड गोविंदाने.
हा, असेच राहा, खुश राहा. हो, तुम्ही खुश तर आम्ही खुश, असं म्हणायचंय मला.
हा.
भूमीला काही चिंगम बिंगम दिलं काय चावल तू? आ
ते बोलू राहिले, मी ऐकू राहिले.
आ?
हा, मी बोलू.
चला चला
आ?
सगळं बरोबर बोलताय ते मग मी.
मित्रांनो, फक्त मनावर लागून नको घेऊ, कारण की ज्यांनी वाईट कमेंट केले त्यासाठी बोलले, बाकीच्यासाठी नाही. जे आपले व्हिडिओ दोन ते तीन वर्षापासून बघतात त्यांना काहीच नाही, आपण फक्त काय होईल.
हा, आपलं युट्यूब फॅमिली.
आणि जे आपल्याला बोलले ते आपले नाहीच आहे. ते कुठून तरी येता, व्हिडिओ बघता आणि जा- काहीतरी बोलताय आणि निघून जाते.
हा
त्यांनी पाठीमागचं काही बघितलेलं नसतंय आपलं.
जाऊ दे जाऊ दे, पाठीमागचे व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांना समजेल.
आम्हाला समजा काय काय अं, करायचं असतं ना, तर आम्ही भरपूर काय केलं असतं,
हम्म.
हम्म नाही मला
पण करूया, हळूहळू करूया, आम्ही हळूहळू पुढे जाणार.
आज किती मोठं झालं असतं ना आपलं.
म्हणजे म्हणायचं कसं माहितीये का, मला साडी घालायची असती तर मी याच्या अगोदर पण घातली असती, ही बरोबर का नाही?
ती पण मी त्याला मागं लागून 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 त्याच्या माग, हा, याच्या मागं लागून लागून याला ब्लाऊजची शिलाई खोलली, परत शिलाई मारली, त्याला ब्लाऊज घालून दिला, त्याला स- त्यासाठी साडी काढली, परकर काढला.
आणि आत्ताच का घातली? हा ही मी घालत नव्हतो ही मम्मी.
मला खूप आवड आहे या गोष्टीची, मला आवड आहे.
हा मग बरोबर आहे.
तर त्यासाठी कुणी कोण माझ्या मुलांना वाईट कमेंट करायची नाही.
करू नका. आणि आज हेच नाही, कितीतरी मुलं व्हिडिओ काढत्या काय हो मम्मी, कितीतरी मुलं व्हिडिओ काढतात.
हा हो, आपल्या विनायक दादाला पण वाईट कमेंट करत असतात, जाऊ द्या, करू द्या, काय नाही टेन्शन.
आणि तो असं काही वाईट अवतार नव्हता, देवीचा अवतार घेतला होता.
देवीचा अवतार होता. हा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, एवढं नाही टेन्शन घ्यायचं, इथं नाही लोडलं नाही.
अहो टेन्शन आम्ही घेतच नाही.
ओ जांदो जांदो जांदो, फक्त फक्त मम्मी मला वाईट वाटलं होतं कारण की मी एवढा चांगला असा रेडी झालो होतो, पण मला ती एक
काय हो मम्मी, टेन्शन आम्ही घेतच नाही.
हा, त्यांना सकाळपासून वाईट वाटत होतं.
वाईट ती एक वाईट कमेंट लय बेकार होती. जाऊ ती बोलणार नाही, ती बोलायला जोगती पण नाही ती कमेंट, काही नाही एवढं.
जाऊ द्या हो, याच्यातूनच पुढे जातो आपण.
ती तुम्ही व्हिडिओ पाशाल ना तर तुम्ही म्हणशाल वाव किती सुंदर व्हिडिओ काढली संदीप दादानी.
हम्म.
ती येणार आहे पार्ट टू, पार्ट टू येत.
लवकरच येणार आहे.
पार्ट टू येईल त्याचा, पार्ट
हा,
हा, लवकरच येईल.
टू. तर चला मित्रांनो, आता तुम्ही तुमचं काम आवरून घ्या बरं पटकन, भूक लागली इथं, इतकं गरम होते, पाऊस इतका पडला रे आता.
हम्म, खूप गरम होतंय बरं का पावसानं. आणि हा, नवरात्रीची तुम्हाला घटस्थापनाची आमच्या
काय माहिती. खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
Thank you सगळ्यांकडून बोललो मी तुम्हाला. <laughs> तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
Most welcome.
चला मग बाय, चला बाय करा.
बाय.
Bye.